जळगाव शहरातील दर आठवड्याला हत्यार घेऊन, बंदूक घेऊन फिरणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. आज शनीपेठ पोलिसांनी येथील शंकरराव नगर डीएनसी कॉलेजजवळ शंभर फूट रोडावरील एका आरोपीची जळ झडती घेतल्या असता त्याच्याकडनं गावठी कट्टा बाळगून फिरत होता. पोलिसांनी त्याला अटक केली आणि त्याला खाकी दाखवली असता त्याने कमरेला असलेला कट्टा पोलिसांसमोर हजर केला. यावर पोलीस निरीक्षक कावेरी कमलकर यांना मिळालेली माहिती माहितीच्या आधारावर पथक तयार करून पोलीस उपनिरीक्षक योगेश टकले, शशिकांत पाटील, प्रदीप ननवरे, रवींद्र साळवे, निलेश घुगे, नवजीत चौधरी, रवींद्र तायडे यांनी दिलेल्या माहितीनुसार शंकरनगर परिसरात पोहोचले व तिथे पार्क जवळ संसद बनवलेला पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून त्याला पकडलं. त्याने स्वतःचं नाव स्वप्नील उर्फ गोलू धर्मराज ठाकूर, वय बावीस, राहणार शंकरराव नगर कॉलेज जवळ. त्यास पंचासमक्ष त्याची झडती घेतली असता त्याच्या कमरेला एक देशी बनावटीचं मॅगझिन पिस्तूल तर पॅन्टच्या खिशात एक मॅगझिन, त्यामध्ये पाच जिवंत काडतूस असा पंचवीस हजारांचा मुद्देमाल मिळून आला. या प्रकरणात पोलीस नाईक रवींद्र साबळे यांनी शनीपेठ पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली असून गुन्हा नोंदवण्यात आलाय. त्यास पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली. अशा गुन्हेगारांना पिस्तूल देणाऱ्यांची सखोल चौकशी करावी. हे साहित्य मध्य प्रदेशमधून येत असल्याचं बोलल्या जात आहे. जळगावमध्ये भरपूर असे साहित्य आहेत, यांचा शोध वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लावावा अशी मागणी आता जोर धरत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.